नमस्कार मंडळी, मी viddheshkavankar. तर पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणी विद्देशच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशात सर्व मजेत ना? तर सर्वांना जन्मोत्सव गोकुलाष्टमीच्या सर्वांना शुभेच्छा. तर आज आमची म्हणजे आज ओपनिंग आहे टी शर्टची. तर आज चाललो आहे आपलं आमचं एकनिष्ठ पथक आहे आपलं गोविंदा पथक, तिकडे आज चाललो आहे. गेल्या वर्षी पण होता, आज दुसरा वर्ष आहे यावर्षी. आज तिकडे आता नेहरू मैदानाला चाललो आहे. मग आज तिकडे ओपनिंग होणार आहे. तर तिथं रात्री मग 12 वाजता आम्ही हंडी फोडू. मग तिथून मग आपण मग उद्या सकाळी मग दहीहंडीला सुरुवात करणार मग फोडायला. मग आता हा ब्लॉग चालू करतोय. आता आता निघतो आता नेहरू मैदानामध्ये, तर तिथे जाऊन भेटू आपण. चला, तर आता पोचलो नेहरू मैदानामध्ये. आता एक तिकडे एक रशी बांधले आणि आता दहीहंडी आता ते बांधतोय आता रात्री. तर रात्री 12 वाजता फोडायला.
ए जय, ए जय,
आता पोरं तर आले सर्व. आता नंतर मग ओपनिंग होईल टी शर्टचे.
अरे तिकडे खेचली ना रशी अशी तिकडे जाईल.
चादर नको, शाल बिल ना काहीतरी.
ते चादर शाल एकच
नाही आहे का घरी? नाही.
बंद करून टाका.
ठेवा खाली.
हा तिकडे चार्जर लाव तुझा.
आकाशात
पिशवीत होता त्या पाणी. त्याच्यात माझ्या हंड्याची पण काढा.
बडबड नको करू ते व्हिडिओ मध्ये. काय काय
चेहरा येऊ दे नंतर.
प्रभू भगवान की. ए नीट काढ रे व्हिडिओ एकदम. ए अरे ना.
नाही
ए, आवाज द्या ना, आवाज द्या ना.
ए अरे हल्दू वगैरे पण
ए आवाज द्या, आवाज द्या.
नारळाला
ए अरे आवाज द्या ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती आगे वाले की एकवीरा माते की.
बोला बजरंग.
थांब थांब, रुको जरा, सबर करो.
भगवान की.
पायाखाली खोबरे.
खाली अंडी पकडा.
हलून पकडे.
हा घे हळूहळू.
तू हात लाव. हा घे हळूहळू.
ए हळू घे, हळू घे.
हळूहळू हळूहळू जाऊन दे रे पप्पू, हळूहळू जाऊन दे.
कोण आलाय का रे?
हळूहळू.
अरे खेच.
बस चाल बस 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 बांध.
बस झाली तर.
बास झाली, बास झाली. बांध.
अरे दोन आणि फोडा.
अरे माझीवाली घालून जाऊ, माझीवाली घालून जाऊ. अशी पण हे झाली म्हणजे पाय दुखले की टकाटक.
या रे या.
धर्मा.
आई म्हणून कसे लोक आले तो. ए सोम सोम पाठी हो, सोम पाठी.
त्याच्यावर चढू काढ.
आई बोलले कसे आले लोक?
काय सगळे आले पाहिजे.
1 2 3.
ए दुसरा गाणं कुठं रे?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती आगे वाले की.
अरे बोला बजरंग.
हो बोले.
तू आलास ना शेवटी त्याच्यात.
काय कलर चॉईस मी केलंय.
ए प्रेम, प्रेम, ए प्रेम. अरे आणि काय
फोटो काढायचे, तीन चार फोटो काढ आणि एक व्हिडिओ काढ कंटिन्यू. जा ये, तू असा ये लगेच या साईड घे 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 घे.
अरे अरे अरे, एकच टी-शर्ट द्यायचे.
मग दे तू. जा तू, जा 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 लगेच जा.
स्टॉप बोलायला आला इथपर्यंत. अरे शाहरुख जास्त बोलायला लागलाय का तू?
ये लगेच टी शर्ट हे घेऊन ये ये.
तो यो चेंबड्या
हा जा.
जा ना, जा ना भाई, जा. काय विषय आहे का?
लवकर मा 5 टक्के आईला हे डेंजर.
अरे ते पण दिसू दे नील्या.
चड्डी घालणार आहे.
दे इथे.
जा ना बाबा.
आणि ये. ए पटेल ये.
शाल बिल देऊ का?
ये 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 बाबा ये, सागर ये. अरे घ्यायला ये भाई.
धीरूभाई अंबानी.
हे घे सागरला पण.
ए, तारी मारी ताडी कोंबडा.
प्रफुल आता तू आहे.
हे घ्या, जाऊ दे ना सोमला, जाऊ दे छोट्या पोरांना, जाऊ दे ना. हे घे दादा याला.
व्हिडिओ टाकणार ना अरे ताड़ी क्या ऐसा कर रहा है?
जाऊ दे.
काय नाही तेवढा कट करेल. सोम घेऊन ये आणि ते. ए ये प्रफुल तू ये.
जाऊ दे.
ए ये रे कोण आहे?
ए ये रे बाबा, नवीन पोरांना टी शर्टला तरी आता पुसेल मी पाण्याने, असं काही विषय नाही.
जा जा.
मेरा भाई पहिला हो गया.
मला नील्याच्या हातात नाही घ्यायचे भाई.
प्रफुल ये घे.
मला तुझे, अरे ये मला दे, पाडू नका रे बाबा, पहिले तिथे भाऊ ये.
ए ये इकडे.
केस आहे.
केस आहेत का?
त्याला घ्यायचं का? ये बाबा.
आदिवासी तेल लावते लवड्या.
मी टकल्यावर मारलं.
अरे काय रे अगरबत्ती
कशाला ये बाबा?
माचीस आहे का माचीस?
दारू पिले त्याच्यात तुम्ही अगरबत्ती देताय.
ए व्हिडिओ काढतो, शिवाय नका देऊ.
हे उद्या या 8:30 9ला हे घराचे इथं.
कुठल्या घराची तर कोणच ना पाहिजे मला इथे पाहिजे.
पहिले एरियात तिकडून इकडे येऊ राहिले.
एरियात नाहीच, एरियात नाहीच, एरियात नाही तर लाडच नाही एरियात.
हा, इकडे या सगळे.
त्यांना ना शिस्त आपण काय
ए, जा रे, लवकर चल.
या रे पुढे अरे.
पकड रे, पकडा त्यांना पण.
थांब रे, सोहम. थांब.
मारा तात्या.
जा, मार तू पण, तू पण मार.
ए, नारळ दे, नारळ. ए, पकडा. ए, बसा, बसा.
शुभ सकाळ मित्रांनो. तर आता निघतो, आता नाश्ता करू तिथे. तर सर्व नाश्ता करायला आलो नेहरू मैदानला. तिकडे आता नाश्ता करू आणि रवींद्र चव्हाणची हंडीचा आता नंबर लावायला चाललोय दोघं जण. तर दाखवतो. बघा, आजचे सर्व जर्सी आहे. इथे नाश्ता करायला आलोय.
चला चला घोडा. वांगेकडे वांगे हातले हात हात वांगे. हे हात नको बाहेरून बोल.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
बजरंग बली की
जय.
सेफ्टी बेल्ट लावून घ्या. हर्षी बॉईज गोविंदा पथक, त्यांना कव्हर करायचं आहे. विराट चौधरी, SBK fitness. SBK fitness कुठे? त्यांना कव्हर करा, बाजूने कव्हर करा. तुम्ही त्यांना कव्हर करा, कव्हर करा. एकनिष्ठ गोविंदा पथक, त्याला कव्हर करतील द्वारकामाई. चला एकनिष्ठ. जाताना एकनिष्ठवाले मोबाईल नंबर देऊन जा तुमचा. जाताना कोणतरी एक मोबाईल नंबर देऊन जा.
एकनिष्ठ मित्र मंडळ लाव ना सर तुम्हाला. द्वारकामाई गोविंदा पथक त्याला कव्हर करेल. तो आला
ज्या गोविंदा पथकांचं थर लावून झालं त्यांनी फडके रोडनी बाहेर पडायचं आहे.
नटराज, नटराजवाला वरती या, व्यासपीठावर या. आपल्या समोर प्रचंड अशा उत्साहामध्ये आपण सकाळी 10 वाजल्यापासून या दहीहंडी उत्सवाला सुरुवात केली आणि अतिशय मानाची दहीहंडी म्हणून ओळखली जाते डोंबिवलीतली. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या उत्साहामध्ये दहीहंडीचा उत्सव साजरा होतोय. आणि आपले काय हो काका, द्वारकामाई गोविंदा त्यांना कव्हर करा. आपल्या समोर चोळेगाव एकनिष्ठ मित्र मंडळ 5 थर लावतोय. 1 2 3 4 5. सेफ्टी बेल्ट लावल्याशिवाय कोणालाही परवानगी नाही. आपले सन्माननीय नेते आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये, यांच्या आयोजनाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे अतिशय दिमाखात चालणारी दहीहंडी आपल्या समोर या कार्यक्रमाचा उत्सव साजरा होतोय. सर्व डोंबिवलीकरांना विनंती आहे, आपण घरी बसून 190 चॅनलवरती, 190 नंबरवरती DN TV वरती हा उत्सव तुम्ही आपण आनंद घेऊ शकता आणि घरी बसून त्याचा आनंद घेऊ शकता. एक निष्ठ रवींद्र चव्हाण, रवींद्र चव्हाण.
तुझ्या घरात नाही पाणी, घागर उतानी रे गोपाळा.
अरे गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा. हर तरफ है ये शोर. हर तरफ.
अतिशय सुरेख असं परफॉर्मन्स.
या ठिकाणी मानाचा, डोंबिवलीकरांचा मानाच्या दहीहंडीचं पूजन.